नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातम्या आहेत जेजुरी येथून. जेजुरी येथे खंडोबा गडावर आज सोमवती यात्रा भरले. सोमवारी अमावस्या आली की त्या ठिकाणी सोमवती यात्रा भरत असते आणि या सोमवती यात्रेला राज्यभरातून नव्हे तर राज्याच्या बाहेरून देखील अनेक भाविक भक्त हे खंडोबाला येत असतात. खंडोबा हा बहुजनांचा देव आहे आणि त्यामुळे सोमवती यात्रेला विशेष करून लोक हे देवाला येत असतात, कुलधर्म कुलाचार करत असतात आणि याच दिवशी खंडोबाची पालखी ही करा स्नानासाठी जात असते. खंडोबाची पालखी ज्यावेळेस करा स्नानासाठी जात असते त्यावेळेस हजारोंच्या संख्येनं भाविक हे जेजुरीतील मंदिरात असतात आणि पालखीबरोबर ते सुद्धा कऱ्हा नदीवर जात असतात. कऱ्हा नदीवर जात असताना जी दृश्य आहेत खंडोबाच्या मंदिरावर असणारी ही दृश्य ही पाहणं खरं तर खूपच मनमोहक असतं. खंडोबाच्या या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले भाविक असतील किंवा पालखी सोहळा जो नाचत नेला जातो त्यावेळेस दिसणारं हे दृश्य फार विलोभनीय असतं आणि हेच विलोभनीय दृश्य जे आहेत ही ड्रोनच्या माध्यमातून घेतलेले दृश्य आहेत ती आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आपण पाहू शकता की खंडोबाची पालखी ही आता उचलण्यात आलेली आहे आणि ही पालखी वाजत गाजत आता कऱ्हा नदीच्या पात्राकडे जाणार आहे. जेजुरीपासूनच जवळ असलेल्या कऱ्हा नदीवर या खंडोबाच्या उत्सव मूर्तींना स्नान घातलं जातं आणि या स्नान सोहळ्यासाठी हा पालखी सोहळा आणि हा भक्तांचा मेळा हे जात असतात. जेजुरीतील ही जी पालखी आहे ती खांदेकरी मानकरी घेऊन निघालेले आहेत आणि हे जे विलोभनीय दृश्य आहे ते आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. ड्रोनच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून ही दृश्य जी आहेत टिपलेली आहेत. जेव्हा ही पालखी तिथनं उचलली जाते त्यावेळेस ती मंदिराला वळसा घालत असते. मंदिराला वळसा घालून ही पालखी उत्तर दरवाजातून उतरत असते, गडावरून खाली उतरत असते. गडावरून खाली उतरल्यानंतर हा जो पालखीचा सोहळा आहे तो कऱ्हा नदीकडे जात असतो. गडावरून खाली उतरणारा हा पालखी सोहळा पाहणं किंवा या पालखी सोहळ्याची दृश्य पाहणं देखील फार विलोभनीय असतं. ही दृश्य आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी जेजुरीमध्ये अनेक भाविक भक्त आलेले असतात. ते या दृश्याला पाहून एक समाधान व्यक्त करत असतात किंवा देवाबरोबर आपण सहभागी झालो, देवाबरोबर आपण स्नानाला चाललेलो आहोत, याचं एक समाधान या भक्तांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतं. आता जो हा सोहळा आहे तो उत्तर दरवाजाच्या जवळ आलेला आहे आणि हा उत्तर दरवाजातून हा सोहळा आता खाली जेजुरी नगरीकडे जाणार आहे आणि जेजुरी नगरीकडून पुन्हा तो कऱ्हा नदीकडे निघालेला आहे. आणि यासाठी जर आपण ह्या पालखी सोहळा बघितलं तर भंडाऱ्याची आणि खोबऱ्याची मुक्त अशी उधळण या ठिकाणी केली जाते. अगदी सोन्याचा जसा पिवळा धमक रंग असतो तसा रंग या परिसराला प्राप्त होतो आणि म्हणूनच देवा तुझी सोन्याची जेजुरी असं देखील म्हटलं जातं. मोठ्या संख्येनं पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि भाविक जे आहेत ते या सोहळ्यामध्ये, पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आता जो हा दरवाजा आहे, या दरवाजातून उत्तरेच्या दरवाजातून ही पालखी थोड्याच वेळात बाहेर पडणार आहे आणि जेव्हा ही उत्तर दरवाजातून बाहेर पडते त्यावेळेस देखील बाहेरच्या बाजूनी ड्रोनच्या माध्यमातून जर तुम्ही पाहिलं तर फार सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळते. हेच दृश्य आता आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतोय. दरवाजातून बाहेर पडल्यानंतर जो देखणं दृश्य आहे, हे देखणं दृश्य आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. हा जो पालखी सोहळा आहे किंवा ही पालखी आहे, ही आता उत्तर दरवाजातून बाहेर जाण्याच्या तयारीत आहे किंवा आता लोक उत्तर दरवाजातून बाहेर पडतायत. बाहेरच्या बाजूने हा सोहळा कसा दिसतोय किंवा बाहेरच्या बाजूने ड्रोनच्या माध्यमातून हे चित्र नक्की कसं दिसते हे देखील आता आपण पाहणार आहोत. मात्र हा अजूनही हा जो पालखी सोहळा आहे तो पालखी सोहळा मंदिराच्या आवारामध्येच आहे आणि ही पालखी आता उत्तर दरवाजातून बाहेर पडते आहे. ड्रोनच्या माध्यमातून हे आपण क्षणचित्र पाहत आहोत किंवा व्हिडिओ पाहत आहोत. हे आहे जेजुरीचं जे मंदिर आहे ते मंदिर आहे. संपूर्ण मंदिर आपण ड्रोनच्या माध्यमातून पाहू शकतोय. हे आहे जेजुरी येथील गडाचं हे दृश्य जे ड्रोनच्या माध्यमातून आपण पाहत आहोत. कशा पद्धतीने ड्रोनच्या माध्यमातून हा गड दिसतोय. आणि आता तुम्ही पाहताय की हा गडाचा उत्तर दरवाजा आहे आणि या उत्तर दरवाजामधून खंडोबाचा पालखी सोहळा आता बाहेर पडतोय. गडाच्या उत्तर दरवाजातून जो पालखी सोहळा बाहेर पडतो हे दृश्य पाहणं देखील अत्यंत मनमोहक असतं. मोठ्या संख्येने भाविक हे या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले असतात. खांदेकऱ्यांनी पालखी खांद्यावर घेतलेली असते आणि ती बाहेर काढताना अगदी कसरत करावी लागते. हे समोर दिसतंय ते चित्र आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे वडील छत्रपती शाहू महाराज यांच्या भेटीचं हे शिल्प आहे आणि ते जेजुरी गडावर उभारण्यात आलेलं आहे. आणि त्याच्याच बाजूनं गडावरून खाली म्हणजे जेजुरीत जाणारा हा मार्ग आहे आणि त्या मार्गावरून हा पालखी सोहळा आता जेजुरीकडे मार्गक्रमण करतो, म्हणजे जेजुरी शहरामध्ये येतोय. आणि जेजुरी शहरामधून हा जो पालखी सोहळा आहे पुन्हा कऱ्हा नदीकडे जाणार आहे. कऱ्हा स्नान करण्यासाठी आज हा पालखी सोहळा निघालेला आहे आणि ही ड्रोनची खास दृश्य आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत.